जम्मू काश्मीरच्या निवडणुकीमध्ये देशाचे गृहमंत्री सांगतात की मतदान करा आम्हाला, भाजपला, तुम्हाला आम्ही दोन सिलेंडर फुकट देऊ. अरे वा, मग फक्त जम्मू काश्मीरच्या मुसलमानांना देणार का? आमच्या बुलढाण्यातल्या मुसलमानाला पण द्या ना दोन सिलेंडर फुकट. म्हणजे ही लबाडी ओळखली पाहिजे. लाडक्या बहिणीला सांगतो, ताई ओवाळी ते भाऊ राया रे, जरा ओवाळताना विचार कर ग, तुझा भाऊ भ्रष्ट असेल तर तुला आवडेल का? तुझा भाऊ महिलांवर अन्याय करणार असेल तर तुला आवडेल का? तुझा भाऊ अत्याचार करणार असेल तर तुला आवडेल का? आणि म्हणून त्या ओवाळणीने खुश होऊ नको. खर तर मुख्यमंत्र्याला एका महिलेने विचारलं, ओ दीड हजार रुपयात काय करायचं सांगा ना आम्हाला, साडी तरी येईल का दीड हजार रुपयात? आणि म्हणून आपण सावध राहिलं पाहिजे. येत्या निवडणुकीमध्ये आपले आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे पक्षप्रमुख जो उमेदवार देतील तो उमेदवार घ्यायचा आहे, हातात मशाल घ्यायची आहे आणि तुमच्यावरचा हा जो कलंक आहे तो पुसून टाकायचा, ते काम आपण कराल असा विश्वास व्यक्त करतो, आपली रजा घेतो. जम्मू काश्मीरच्या निवडणुकीमध्ये देशाचे गृहमंत्री सांगतात की मतदान करा आम्हाला, भाजपला, तुम्हाला आम्ही दोन सिलेंडर फुकट देऊ. अरे वा, मग फक्त जम्मू काश्मीरच्या मुसलमानांना देणार का? आमच्या बुलढाण्यातल्या मुसलमानाला पण द्या ना दोन सिलेंडर फुकट. म्हणजे ही लबाडी ओळखली पाहिजे. लाडक्या बहिणीला सांगतो, ताई ओवाळी ते भाऊ राया रे, जरा ओवाळताना विचार कर ग, तुझा भाऊ भ्रष्ट असेल तर तुला आवडेल का? तुझा भाऊ महिलांवर अन्याय करणार असेल तर तुला आवडेल का? तुझा भाऊ अत्याचार करणार असेल तर तुला आवडेल का? आणि म्हणून त्या ओवाळणीने खुश होऊ नको. खर तर मुख्यमंत्र्याला एका महिलेने विचारलं, ओ दीड हजार रुपयात काय करायचं सांगा ना आम्हाला, साडी तरी येईल का दीड हजार रुपये? आणि म्हणून आपण सावध राहिलं पाहिजे. येत्या निवडणुकीमध्ये आपले आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे पक्षप्रमुख जो उमेदवार देतील तो उमेदवार घ्यायचा आहे, हातात मशाल घ्यायची आहे आणि तुमच्यावरचा हा जो कलंक आहे तो पुसून टाकायचा, ते काम आपण कराल असा विश्वास व्यक्त करतो. आपली रजा घेतो. साठी आहे. आता आणखी मजेशीर गुलाम, असा तसा गुलाम नाही, तुमच्या आमदाराची गाडी धुतो बरं का तू. तुम्हाला गाडी धुणारा पाहिजे आमदार, पोलिसाला गाडी धुवायला लावणारा पाहिजे. इथे असलेल्या पोलिसांना आवाहन करतो, त्यांच्या कुटुंबियांना आवाहन करतो, पोलिसांच्या पत्नीला विचारा, तुझा नवरा पोलीस आहे, आमदाराची गाडी धुतो, तुला आवडतो का?
करा करा. लाडक्या बहिणीचा नवरा
छत्रपती शिवरायांच्या काळामध्ये मावळा लढायला जायचा, तो लढायला जाताना त्याची पत्नी ओवाळायची आणि ओवाळून आल्यानंतर लढाईला गेला, मोहिमेहून परत आला की पत्नी पुन्हा ओवाळायची, पण सांगायची नाही, पहिली पाठ दाखव, पहिली पाठ दाखव, तुझ्या पाठीवर वार असेल तर मी ओवाळणार नाही, पण तुझ्या छातीवर असेल तर मला माझ्या कुंकवाचा अभिमान वाटेल. असं म्हणणारा मावळा, असे म्हणणारे निष्ठा, असे म्हणणारा पोलीस आहे का विचारा, की पत्नी तुम्हाला काय करेल याचा विचार करा. गाडीत होतो का रे तू? तुला चपलाही पुसायला लावत असेल. आणि म्हणून तुमच्या सर्वांचं अभिनंदन करताना बुलढाणा जिल्ह्याला कलंक आहे जो रोज अतिशय दळभद्री भाषा वापरतो, जो रोज धमक्या देतो. मी पुन्हा उल्लेख करण्याची गरज नाही, जिल्हाधिकारी कार्यालय बाजूला आहे आणि पोलीस अधीक्षकांचं कार्यालय पण जवळपास आहे.
काहीच करून नाही राहिले ते.
काय हो, तुमचे डोळे बंद झालेत का? आंधळे झालेत का?
काही करत नाही.
तुम्ही बहिरे झालात का? तुम्हाला ऐकू येत नाही का? तुम्हाला आवाज नाही का की तुम्ही पण गुलाम झालात?
दिसत नाही का?
एकदा जाहीर करून टाका. जो आमदार शेतकऱ्याची जमीन लुटतो, जो आमदार आमच्या बहिणींची जमीन लुटतो आणि तरी लाडकी बहीण म्हणतो, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी संविधान दिलं ते बाबासाहेब आंबेडकर, त्यांनी असं म्हटलं होतं, एक वेळ संघर्ष केला तरी जाऊ नका, चालेल संघर्ष नाही केला तरी, पण विकले जाऊ नका.
पाणी पितो का? तरी चांगला.
तुमचा आमदार विकला, तुमचा आमदार, तुमचा आमदार, तुमचा आमदार गद्दार आहे.
छत्रपती शिवराय छत्रपती शिवरायांना गद्दारी आवडलीच ती? काय केलं असतं? एक आदेश पाळला नाही अफजल खानाच्या वधाच्या वेळेला, एक मावळा मागे राहिला, त्यांनी त्याची मान छाटली, छत्रपतींनी त्याला जोडून दिला. दिलेल्या आदेशाचं पालन करणारा तो निष्ठावंत शिवसैनिक. आणि म्हणून तुम्ही इथं आज आलेला आहात. अनेक विषय आहेत, केंद्रामधले विषय आहेत. आंबेडकर महात्मा फुलेंचा पुतळा लावलाय, जिजाऊंचा पुतळा लावला, जिजाऊन हे शिकवलं का रे? हा धर्मवीर, हा तर कर्मदरिद्री, असा धर्म तुमच्याकडे आलेला आहे. मी जास्त बोलणार नाहीये, उन्हाने तापलेले आहात, फक्त एवढंच सांगेन, उद्याच्या विधानसभेच्या निवडणुकीत तुमच्या बुलढाणा मतदारसंघावर जो कलंक लागला आहे तो कलंक तुम्हाला पुसायचा आहे. ते बऱ्यापैकी शेतकऱ्यांचे. मी थोडस राजकीय पातळीवर काय चाललंय ते सांगतो, लोकसभेत असतो. या देशामध्ये तुम्ही महिलांच्या अत्याचाराचा उल्लेख केला अंबादासजी, मणिपूरमध्ये आजही अत्याचार चालू आहे. इथं भगिनी उपस्थित आहेत, त्या भगिनींना विचारतो, दीड हजार रुपये लाडकी बहीण, आणि मग मणिपूर मधली कोण हो तुमची? ती लाडकी बहीण नाही का? तिला विवस्त्र करून तिची धिंड काढता. त्या देशावर कलंक लागला. देशाचे पंतप्रधान आजपर्यंत गुवाहाटीला गेले नाही, त्यांचा निषेध करावा तितका थोडा आहे. तुम्हाला चीड आली पाहिजे, या गोष्टी विसरू नका. आणि एक दिवस Maharashtra त असा जात नाही की ज्या दिवशी महिलांवर अत्याचार झाला नाही, मुलींवर अत्याचार झाला नाही आणि शेतकरी आमचा आत्महत्या करत नाही, असा एकही दिवस जात नाही. किती मागण्या आहेत. एकाने घेतलंय प्राथमिक आरोग्य केंद्र चालत नाही, दुसरा म्हणतो शेतकऱ्याला भाव मिळत नाही. तुम्ही सोयाबीनचा उल्लेख केलात माननीय दानवे साहेब, काल परवाकडे केंद्र सरकारनं कांदा आणि सोयाबीन यांचं निर्यात शुल्क कमी केलं. कधी? अजून सोयाबीन यायचं आहे बरं का. निवडणुकीच्या तोंडावर सोयाबीनचं निर्यात शुल्क, काय निर्यात करणार आहात? आलाय का सोयाबीन? आहे का शेतकऱ्यांच्या घरात सोयाबीन? विकायचं काय, निर्यात काय करायचंय? कांदा तो साठवलेला कांदा आहे, कांद्याचं उत्पन्न अजून यायचंय, परंतु कांद्याला सुद्धा निर्यात शुल्क कमी केलं. ही जी फसवणूक आहे ना, आज मी इथे येताना माझ्या मनात अनेक विषय आले. सहज खेडेकर म्हणाले, हा आता पुतळ्यांचा जिल्हा झाला. बांधवांनो, छत्रपती शिवाजी महाराजांना इथला आमदार जे वागतोय ना, त्याला काय केलं असतं? हा, छत्रपती शिवाजी महाराजांनी ह्या आमदारचा चौरंगा केला असता. उद्याच्या निवडणुकीत त्याचा चौरंगा तुम्हाला करायचा, तुम्ही मशाल हातात घेऊन करायचं.
Maharashtra चं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, या देशाचं संविधान ज्यांनी लिहिलं ते संविधान करते परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आणि ज्यांनी तुमच्या आमच्या धमन्यांमध्ये मराठीचा श्वास दिला, ध्यास दिला, स्वाभिमान शिकवला, संघर्ष करायला शिकवला, ते वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करतो. शाहू फुले आंबेडकर संघामध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आवाज उठवण्यासाठी आमचे जिल्हा प्रमुख सन्माननीय जालिंदर बुधवत, जालिंदर बुधवत म्हणजे निष्ठावंत, त्याला मी बुधवत म्हणत नाही, त्याला मी बुधवत म्हणत नाही, त्याला बुधवंत म्हणतो. असा हा बुधवंत जो आहे निष्ठावंत, त्या बुधवंताचा नेतृत्वाखाली आज या ठिकाणी मोर्चा काढण्यात आला. त्या मोर्चाला Maharashtra विधानसभेचे विरोधी पक्ष नेते, शिवसेनेची धगधगती तोप जी आज विधान परिषदेत सुद्धा गाजते, उभ्या Maharashtra त गाजते, ते माझे मित्र विरोधी पक्ष नेते सन्माननीय अंबादासजी दानवे आणि तुमच्या जिल्ह्याचे संपर्क प्रमुख नाव नरेंद्र, खरं तर इंद्र व्हायला पाहिजे होता, तुम्ही त्याला घरी बसवलं, ते नरेंद्र खेडकर, व्यासपीठावरील सर्व मान्यवर मंडळी, उपस्थित निष्ठावंत शिवसैनिक बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, खरं सांगतो प्रचंड ऊन आहे, डोकी तापलीत, पण एक लक्षात ठेवा, डोकी तापून जमणार नाही. आता मन तापवा आणि मशाल पेटवा, त्यासाठी हा मोर्चा आहे.
बहिणीच्या घोषणा करतात. या Maharashtra तील माता भगिनी सुरक्षित नाही. या Maharashtra तील या Maharashtra तील भगिनींना जाऊन खोटे आश्वासनं देतात, दीड हजार रुपये देण्याची घोषणा करतात. मी यादी आणली महागाईची, इथं भगिनी मोठ्या प्रमाणावर आहे. दोन हजार चौदाला तेल सत्तर रुपये होतं, आता एकशे सत्तर रुपये झालं, माहितीये का? तूर डाळ सत्तर रुपये होती, आता दोनशे रुपये झाली. हरभरा डाळ छत्तीस रुपये होती, आता सव्वाशे रुपये झाली. गॅस चारशे रुपये होता, आता अकराशे रुपये झाला. मग माता भगिनींना सांगावं, या दीड हजार रुपयाचं करायचं काय? माझं म्हणणं दीड हजार रुपये नका देऊ, फक्त गॅस चारशेलाच करा, तूर डाळ पन्नास रुपयालाच करा, पेट्रोल पन्नास रुपयालाच करा, बाकी काही करण्याची गरज नाही आहे. माता भगिनीला दीड हजार रुपये देण्याचं निवडणुकीच्या समोर आश्वासनं देता, दीड हजार रुपये वाटत सुटलेले.
पण या राज्यातील माता भगिनी सुरक्षित नाही. या राज्यामध्ये कोणत्याही गावातली भगिनी आज दिवसा ढवळ्या फिरू शकत नाही. चार चार पाच पाच वर्षीच्या मुलीवर अतिप्रसंग केले जातात. सरकार झोपलेलं आहे, गुन्हेगारावर कारवाई करत नाही. या Maharashtra तल्या माता भगिनी जर सुरक्षित नसेल तर लाडकी बहीण कोणाला म्हणणार? आज आपल्या बहिणी सुरक्षित नाही या Maharashtra मध्ये. जर बहिणी सुरक्षित नाही आणि दीड दीड हजार रुपयाचा इव्हेंट करत बसणार सरकारी खर्चानं, तर मला वाटतं या Maharashtra तील माता भगिनी स्वाभिमानी आहे. या सावित्रीबाई फुलेच्या वंशज आहे, या जिजाऊच्या वंशज आहे, या अहिल्याबाई होळकराच्या वंशज आहे. आणि म्हणून या माता भगिनी सुद्धा या सरकारला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. कारण आज गरज आहे संरक्षणाची, आज गरज या संरक्षणाची आहे. आणि जर हे सरकार संरक्षण माता भगिनीला देणार नसेल, कायदा व्यवस्था सुव्यवस्थेच्या धिंडवडे काढणार असेल, या सरकारला धडा शिकवावा लागेल. आणि म्हणून बांधवांनो, मी आवाहन करतो या मोर्चाच्या निमित्तानं, आज बुलढाणा जिल्ह्याच्या वतीनं जालूभाऊच्या माध्यमातून हा मोर्चा निघालेला आहे. असे वाचाळवीर आपल्याला चालणार नाही. आपल्याला खऱ्या अर्थानं शाश्वत विकासाची गरज आहे. या तालुक्यामध्ये, या मतदारसंघामध्ये सिंचनाची आवश्यकता आहे. या मतदारसंघातील शेतीची डेव्हलपमेंट होण्याची आवश्यकता आहे. या भागातील तरुणांना, बेरोजगारांना रोजगार मिळण्याची आवश्यकता आहे. या विषयाकडे लक्ष देण्याची आवश्यकता आहे. पुतळे उभा राहून महागाई कमी होणार नाही. पुतळे उभा करून शेतीचा दर्जा सुधारणार नाही. पुतळे उभा करून रोजगार मिळणार नाही. आणि म्हणून रोजगार मिळत नाही. रोजगार गुजरातला चालले जातात. आपल्या इथले राज्यातले रोजगार कंपन्या गुजरातला पाठवल्या जातात. म्हणून असं हे सरकार, या Maharashtra तलं सरकार हे मुक्क सरकार आहे. शेतकऱ्याच्या प्रश्नावर, सर्वसामान्याच्या प्रश्नावर बोलत नाही. हे बैर सरकार आहे. शेतकऱ्याचा टाहो याला ऐकू येत नाही. माता भगिनीच्या किंकाळ्या याला ऐकू येत नाही. आणि हे आंधळ सरकार आहे, याला शेतकऱ्याच्या आत्महत्या दिसत नाही. आणि म्हणून हे Maharashtra तलं गद्दाराचं सरकार, हे मिंद्यांचं शिंद्यांचं सरकार, हे फडणवीसाचं सरकार, हे पवाराचं सरकार, याला आपल्याला येणाऱ्या निवडणुकीत पराभूत करावं लागेल. पराभूत करत असताना उद्धवजींच्या नेतृत्वाखाली या Maharashtra त महाविकास आघाडी आपल्याला निवडून आणावं लागेल. आणि ज्या वेळेस महाविकास आघाडीचं सरकार या राज्यात असेल, त्यात बुलढाणाचा सुद्धा एक भगवा घेऊन एक वीर असला पाहिजे, अशा प्रकारचं आव्हान करतो आणि थांबतो. जय हिंद, जय Maharashtra. कापूस असेल, सोयाबीन असेल, या बुलढाणा जिल्ह्यामध्ये आपण मोठ्या प्रमाणावर हे पीक घेतो, परंतु सरकारला या शेतकऱ्याच्या प्रश्नाशी देणं घेणं काही नाही. मागच्या महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी झाली, मागच्या वर्षी अतिवृष्टी झाली, कित्येक शेडनेट उडून गेले. मी आलो होतो दौऱ्याला. कित्येक पिकाचं नुकसान झालं. कोणाला तरी मदत मिळाली का? मिळाली कोणाला? विमा मिळाला कोणाला? मग या सरकार काय जाळायचंय गद्दारांचं?
जर शेतकऱ्याला विमा मिळत नाही, एक रुपयात पीक एक रुपयात पीक विमा सांगितला जातो, प्रत्यक्षात पीक विमा विमा कंपन्याचं भलं केलं जातं, या शेतकऱ्याचं भलं केलं जात नाही. म्हणून शेतकरी बांधवांनो, हा विषय फक्त निवडणुकीचा नाहीये, हा शेतकऱ्याच्या हिताचा विषय. या शेतकरी जगला पाहिजे, परंतु या सरकारचं धोरण शेतकरी मेला पाहिजे अशा पद्धतीने, शेतकरी मेला पाहिजे अशा पद्धतीने या सरकारचं धोरण आहे. म्हणून मी तुम्हाला आवाहन करेल, उद्धवजींचं सरकार, महाविकास आघाडीचं सरकार या Maharashtra त होतं, त्यांनी खऱ्या अर्थानं या शेतकऱ्याला दोन लाख रुपयाची कर्जमाफी दिली होती. दिली होती का नाही? एका थंबवर दिली होती, एका अंगठ्यावर दिली होती. तुम्हाला बँकेत फक्त एकदाच जावं लागलं होतं. आणि म्हणून या मोर्चाच्या निमित्तानं जालूभाऊने मागणी केलेली आहे. एकीकडं अरविंदभाई सावंत या देशाच्या संसदेत बसतात, तेही बोलतील देशातल्या मोठ्या मोठ्या उद्योजकाचं करोडो रुपयाचं कर्ज सेटरेट केलेलं आहे, परंतु या Maharashtra तल्या, या देशातल्या शेतकऱ्याची कर्जमाफी होऊ शकत नाही. या देशातल्या, या Maharashtra तल्या कर्ज शेतकऱ्याची कर्जमाफीची आवश्यकता आहे. म्हणून जालू भाऊने या विषयाला आवाज दिलेला आहे की या बुलढाणा जिल्ह्यातल्या, Maharashtra तल्या सगळ्या शेतकऱ्याची कर्जमाफी झाली पाहिजे. एकीकडे या लोकांना गद्दाराला द्यायला पन्नास पन्नास खोके, परंतु या शेतकऱ्याला द्यायला या सरकारकडे बँक कर्ज देत नाही, सावकार शेतकऱ्याला उभं करत नाही, बँक सरकार या शेतकऱ्याला कर्ज देत नाही, सरकार या शेतकऱ्याची कर्जमाफी करत नाही. शेतकऱ्यांनी करायचं काय हा प्रश्न या निमित्ताने बांधवांनो. मग शेतकऱ्यांच्या प्रश्नावर हा मोर्चा शिवसेनेच्या वतीने आयोजित केलेला आहे. आज हा शेतकरी खऱ्या अर्थानं आपल्या देशाचा आधारस्तंभ आहे. इथं होतोय काय? या राज्यात चालू काय? शेतकऱ्याची कर्जमाफी केली जात नाही, शेतकऱ्याला अतिवृष्टीची मदत दिली जात नाही, शेतकऱ्याचा पीक विमा मिळत नाही, शेतमालाचा भाव मिळत नाही. पुतळे उभा केले जातात, पुतळ्याचं अभिनंदन आहे, परंतु लाज वाटली पाहिजे या Maharashtra च्या सरकारला. सिंधुदुर्गचा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा सहा महिन्यात पडला, यांना लाज वाटली पाहिजे. भ्रष्टाचार कुठं करायचा? इथं येऊन शिवभक्ती शिकवता धर्मवीर, अरे कसला धर्मवीर आता का तर धर्मवीर औरंगजेबाच्या काळात सुद्धा राजा जयसिंग होता, पण तो औरंगजेबाची चाकरी करत होता. औरंगजेबाची चाकरी करणारा धर्मवीर राजा जयसिंग होऊ शकत नाही. तुमच्या इथला आमदार सुद्धा असाच अधर्माची चाकरी करणारा, तेव्हा तो धर्मवीर एखाद्या बोर्डवर लागल्यामुळे होऊ शकत नाही. लोक सांगतात तीस टक्के कमिशन आणि हंड्रेड पर्सेंट करप्शन असं सांगतात या बुलढाणाविषयी. तीस तीस पर्सेंट करप्शन केलं जातं. बोलतो का याच्या जिभेला हाड आहे का? याची अवकात आहे का बोलायची? राहुल गांधीवर बोलायची अवकात आहे? देवेंद्र फडणवीसवर बोलतो, राहुल गांधीवर बोलतो, अजितदादावर बोलतो.
याची अवकात आहे का? याच्या जिभेला हाड आहे का? आणि पोलीस सुद्धा दिवसा ढवळ्या बघते, पोलिसांनी काय शेपट घातलेले का? हा, पोलिसांनी शेपट घातलेले. एका बाईचा मी व्हिडिओ पाहिला, काहीतरी नाव तिचं कोण आहे, काय ना तिचं, रीटा उपाध्याय, मुख्यमंत्र्याच्या कार्यक्रमात आली होती. तिची जमीन हडप केली आमदारांनी, पोलीस काही करत नाही, मोजणीवाले काही करत नाही. मी कलेक्टर ऑफिसच्या दारात आहे. त्या बाईची मोजणी केली पाहिजे कलेक्टरने, त्या बाईच्या शेताची मोजणी केली पाहिजे. ती बाई रीटा उपाध्याय नावाची महिला भगिनी नागपूरहून इथं आली, तिच्या जागेवर यांनी फार्म हाऊस बांधलं. हे कलेक्टर ऑफिस मोजणी करत नाही, एका याच्या बापाची जागीर का? कलेक्टर ऑफिस कोणाचं नोकर कलेक्टर? दोन महिने थांबा, दोन महिने यांना दाखवू, कलेक्टर असो नाही तर पोलिसांना दाखवू. जास्त वेळ नाही. सारखं एक जालू भाऊ सारखं एक नेतृत्व संघटनेच्या माध्यमातून शेतकऱ्याचे कष्टकऱ्याचे प्रश्न या Maharashtra तील, फक्त हे प्रश्न बुलढाण्याचे नव्हे, या Maharashtra तील शेतकऱ्यांचे प्रश्न आहे. आज या Maharashtra मध्ये हे भ्रष्टाचारी सरकार आलं दोन जुलैमध्ये, दोन वर्षापूर्वी फक्त बुलढाण्यामध्ये एकशे पंधरा आत्महत्या घडलेल्या, फक्त बुलढाण्यामध्ये एकशे पंधरा. या सरकारचे जे गद्दार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं होतं की या Maharashtra आत्महत्या मुक्त करू, परंतु आज या बुलढाणा जिल्ह्यामध्ये एकशे पंधरा आत्महत्या झालेल्या आहे. या बुलढाणा जिल्ह्यामध्ये कापूस असेल, सोयाबीन असेल, मोठ्या प्रमाणावर या पिकाचं उत्पादन आपण शेतकरी मेहनत करून घाम गाळून घेत असतो. पण या कापसाला भाव काय, या सोयाबीनला भाव काय? मात्र उद्धवजी ठाकरे साहेबांचं सरकार होतं, कापसाला बारा हजार रुपयापर्यंत भाव दिला गेला होता. आज किती भाव आहे कापसाला? सहा हजार. दहा वर्षापूर्वी काय भाव होता? फडणवीसांनी यात्रा काढली होती, त्यावेळेस भाव काय होता? सहा हजारच होता. त्यांनी दहा हजाराची मागणी केली होती. सत्तेवर आल्यावर तुम्ही दिलेलं स्वतःच्या आज मागण्या विसरता. आज सोयाबीनची सुद्धा ती स्थिती आहे. सोयाबीन सुद्धा सरकारने जे आयातीचं धोरण केलेलं आहे तेल बियाचं, हे जर धोरण बघितलं तर आपल्या सोयाबीनचा भाव उतरलेला आहे. ऑस्ट्रेलियातून कापूस आयात केला जातो या देशामध्ये, या Maharashtra मध्ये, विशेषतः बुलढाणा जिल्ह्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी ते सगळ्या वेगवेगळ्या बी बियाणाच्या कंपन्या आहेत, कारण या Maharashtra मध्ये नव्हे तर देशात चांगलं बियाणं या बुलढाण्यातून पोहोचवलं जातं. पण या बुलढाण्यात गद्दारीचे बी सुद्धा निर्माण झालेले, लक्षात ठेवा.
जसे चांगले बियाणे इथं निर्माण होतात तसे इथं गद्दारीचे बीज सुद्धा निर्माण झालेले आहे. परंतु ए जरा ए ए बाबा जरा ऐकायचंय का? काढली आणि ही एकशे एक्कावन्न गावाची मशाल मुंबईत गेल्याशिवाय थांबणार नाही हे मी तुम्हाला सांगतो. कारण ही मशाल आता पेटलेली आहे, ही मशाल आता पेटलेली आहे आणि ही पेटलेली मशाल एकशे एक्कावन्न गावापुरती किंवा बुलढाणा शहरापुरती मर्यादित राहणार नाही. अख्ख्या Maharashtra त या मशाली पेटून आपला विधानसभेवर भगवा फडकवल्याशिवाय राहणार नाही. तुळजा भवानी, सह्याद्रीचा जाणता राजा छत्रपती शिवराय, हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांना मानवंदना. आजच्या या भव्य अशा मोर्चाचं नेतृत्व करण्यासाठी आलेले तुमचे आमचे नेते माननीय अरविंदभाई सावंत, शिवसेनेचे संपर्क प्रमुख नरूभाऊ, जिल्हा प्रमुख जालूभाऊ, सर्व बुलढाणा जिल्ह्यातील सर्व माता भगिनी, सर्व पदाधिकारी, शेतकरी बांधवांनो, माता.
आजचा मोर्चा भूतो ना भविष्य असा मोर्चा झाला. गेली पंधरा दिवस आम्ही ग्रामीण भागात फिरत असताना शेतकऱ्याच्या ज्या काही व्यथा कथा होत्या या सगळ्या जाणून घेतल्या आणि जिल्हाधिकाऱ्याच्या मार्फत या शासनाला सोडून घेण्यासाठी आम्ही भाग पाडणार. त्यासाठी सन्माननीय अंबादास दानवे साहेब या ठिकाणी आले, खासदार अरविंद साहेब साहेब या ठिकाणी आले आणि या सर्व समस्या सोडून घेण्यासाठी आम्ही या सरकारला भाग पाडू.
चलो, बुलढाण्यात एक बॅनर.